नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अवतीभोवती आपण रोज झाडे, पाने, फुले, चंद्र, सूर्य, चांदण्या, आकाश हे सगळं काही पाहत असतो. सुंदर सुंदर पक्षी पाहत असतो. तुमच्यासारखी छोटीशी मुलं या सर्वांविषयी देवबाप्पाकडे काय प्रार्थना करतायत हे आता आपण या प्रार्थनेतून बघणार आहोत. प्रार्थनेचं नाव आहे देवा तुझे किती. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, देवा तुझी. आवडली ना मुलांना प्रार्थना? अशा छान छान प्रार्थना म्हणण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. धन्यवाद.